कर्तव्याला प्राधान्य नववधूचाही पाठिंबा सिंदूरच्या ऑपरेशनसाठी माझे सिंदूर पाठवले जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून सैन्यदलात कार्यरत असलेल्या जवानांना तात्काळ पुन्हा सैन्य दलाच्या मुख्यालय येथे येण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत देशसेवेसाठी लग्नाची हळद फिटली नसताना देखील पाचोरा तालुक्यातील खेडगाव येथील जवान मनोज पाटील हा कर्तव्यावर रवाना झाला आहे सन दोन हजार सतरामध्ये सैन्यात दाखल झालेल्या मनोज पाटील यांचा सोमवारी मे रोजी विवाह झाला देशात युद्धजन्य परिस्थिती असल्याने त्यांना सैन्यदलाकडून त्वरेने बोलावण्यात आले आहे त्यांनीही देशाच्या कर्तव्याला प्रथम प्राधान्य देत तडक आठमे रोजी सीमेवर जाण्यासाठी निर्णय घेतला असून आज ते रवाना झाले आहेत लग्नाची मनोहर स्वप्ने आयुष्यभराच्या जोडीदारासोबत फिरण्याचे नियोजन भविष्याबाबतच्या कल्पना या सर्व गोड क्षणांना तिलांजली देऊन सोमवारी लग्न झालेले मनोज ज्ञानेश्वर पाटील हे नंदीचे खेडगाव येथील सैनिक हळदीचा रंग अंगावर असतानाच कर्तव्य बजावण्यासाठी गुरुवारी दिनांक आठ मे रोजी सीमेवर रवाना झाले आहेत पाचोरा तालुक्यातील नाचनखेड येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी खेडगाव नंदीचे येथील ज्ञानेश्वर लोहान पाटील यांचा मुलगा मनोजचे लग्न ठरले लग्नासाठी सुटी घेऊन मनोज गावी आले होते पाचोरा येथे लग्न समारंभ पार पडत नाही तोच मनोजांस कर्तव्याच्या ठिकाणी त्वरेने बोलावणे आले कुटुंबासोबत लग्नाचा आनंद साजरा होत असतानाच कर्तव्यावर जावे लागत असल्याने माझ्या मुलाचा मला अभिमान असल्याची प्रतिक्रिया मनोजच्या वडिलांनी दिली आहे देशापेक्षा मोठे काहीही नाही या कठीण परिस्थितीत देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य असल्याची प्रतिक्रिया मनोजच्या पत्नीने दिली आहे माझा अभिमान आहे देशावरती माझा मुलगा देशासाठी जातोय सेवा करतोय काय झालं तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सोनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना परिवारांना आमच्या त्याला शुभ इच्छा आहेत वाटतंय तुम्हाला एकदम छाती छोवडी झाली माझी दादा आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पर्यटकांवर हल्ला झाला होता त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण हो हो काय लिमक्राईक झालेला आहे भारताने बदला घेतला आहे पाकिस्तानचा काय तुम्हाला ते बदला म्हणा काही का म्हणा पण माझ्या मा मुलाचं जे हे आहे दारिश आहे जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे ते मला अभिमान आहे लग्न केव्हा झालं पाच मेला आज काय घरी कार्यक्रम करायचा आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता तरी सोडून जात आहे तुमच्या घरी सत्यनारायण होता पण मात्र ते ड्यूटी जॉईन करत आहे तुमचे पती मला खूप अभिमान आहे माझे मिस्टर बॉर्डरवर चालले आज आमचा सत्यनारायणची पूजा होती तरी मी त्यांना सोपट करते जाब असो देशाचं संरक्षण महत्वाचं वाटतंय तुम्हाला हो देशासाठी जाब असो काय सांगणार तुम्ही ठीक आहे